विठ्ठल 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 विठ्ठल.
जोडीला पाहिजे. मग ज्ञानाला जोडीदार कोण पाहिजे? नाम पाहिजे. त्याच्याशिवाय परमार्थ होऊ शकत नाही आणि त्याच्याशिवाय संगत पण घडू शकत नाही चांगली. मग ज्ञानदेवा भेटी नामदेवा आले, आलिंगन घातले आदरे. नामदेव महाराजांच्या भेटीला ज्ञानेश्वर Mauli ज्यावेळेस गेले, नामदेव महाराजांनी आलिंगन घातलं आदराने, ते पण आलिंगन घातलं आणि परत माऊलीने इच्छा प्रगट केली नामदेव महाराजापाशी की मला तुमची संगत पाहिजे, तीर्थक्षेत्र पाहिजे, दर्शन घ्यायचे, संतांचे दर्शन घ्यायचे, देवाधिकांचे दर्शन घ्यायचे, पण मला तुम्हाला जोडीदार म्हणून तुम्हाला निवडलंय मी. पण नामदेव महाराजाला असं वाटलं की माझी पंढरीत मला पांडुरंग साक्षात बोलतोय, मला दुसरं काय कमी, पंढरीमध्ये काय नाही असं की मला दुसऱ्या देवांना जावं. नामदेव महाराजांना वाटलं मला नकोच म्हणले जायचे, पण आदर आणि इच्छा कोणी प्रगट केली होती? माऊलीने इच्छा प्रगट केली होती. तीर्थावळीच्या अभंगामध्ये बघा तुम्ही, नामदेव महाराजांची तीर्थावळीचे अभंग आहे, त्या अभंगामध्ये असं त्याचं एकदम विस्तृत असेल अभंग लिहिलेले तीर्थावळीचे. मग त्यावेळेस नामदेव महाराज आणि Mauli पांडुरंगाकडे गेले आणि पांडुरंगाला नामदेव महाराजांनी विचारलं की ज्ञानेश्वर Mauli म्हणतात की मला तीर्थक्षेत्र पाहायला तुम्हाला संघ घेऊन जायचं, पण मला जाऊ वाटा नाही, तुझ्यापासून जीव. पांडुरंगाला पण वाटायचं की नामा लढीवाळ आहे माझा, पण शेवटी ज्ञानेश्वरा माऊलीच्या मोहर पांडुरंगाचं पण चाललं नाही. आणि जावे क्षेम यावे तातडी, सुखरूप जा पण लवकर या, भगवंतानेच आदेश दिला.
मग नामदेव महाराज तिथून निघाले, पंढरपूरहून निघाले. पश्चिमेसी द्वारका, पश्चिमेसी प्रभास, आधी करुणी द्वारका, पाहिल्या सकळिका मोक्षपुऱ्या. बघा त्यावेळेस काय होतंय, घोडागाडी होती का, रेल्वे होती का, विमान होतं का, काय होतं त्यांना? अगोदर द्वारका केली, पश्चिमेशी प्रभास आधी करुणी द्वारका. नामदेव महाराजांना द्वारका तिथं माहिती म्हणजे लिहून ठेवली. त्यांच्या काळामध्ये ते द्वारकेला गेले होते. पाहिल्या सकळिका मोक्षपुऱ्या, मोक्षपुऱ्या सर्व मोक्षपुर, जेवढ्या मोक्षपुऱ्या तेवढ्या पाहिल्या. काशीमध्ये गेले, काशी केली त्यांनी माऊलीनी. पंजाब प्रांतपर्यंत गेले, पंजाब. आता मी काय वाचलेला नाही बरं का गुरु ग्रंथ साहेब. आपले जे शीख बांधव आहेत ना, त्यांचा एक पवित्र असा ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब म्हणून. असं म्हणतात की त्याच्यामध्ये 65 अभंग आहेत. कुणाचे? नामदेव महाराज. नामदेव महाराजांचे 65 अभंग आहेत त्यात. म्हणजे कुठून कुठवर गेले? काशीमध्ये गेल्याच्या नंतर गंगेने माऊलीची पाय धरली. गंगा चढतच चालली घाटावर, आणि ज्यावेळेस माऊलीच्या पायाला स्पर्श झाला, माऊलीचे पाय धरले, पायच सोडिना, त्यावेळेस नामदेव महाराज म्हणतात, मिठी सोडा गंगाबाई ज्ञानदेव सर्वा ठाई. गंगाबाई मिठी सोडा, जाऊन द्या आम्हाला काशी विश्वनाथाकडे. कुठे ज्ञानेश्वर माऊली, कुठे सर्व ठाया, जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत. अहो माऊली आज घराघरापर्यंत पोहोचली, आणि ज्याच्या घरात माऊली नाही त्याच्या घरात काहीच नाही. आज आहे का नाही महाराज? प्रत्येकाच्या घरात माऊली, ज्ञानेश्वरीच्या रूपाने प्रत्येकाच्या घरात आज माऊली, हरिपाठाच्या रूपाने प्रत्येकाच्या घरात माऊली, खिशात माऊली. मिठी सोडा गंगाबाई ज्ञानदेव सर्वा ठाई, सर्वत्र आहे म्हणले माऊली. परत नंतर आपला सरळ सरळ चालायचंय बरं का.
हसायचं नाही, काय नाही, सरळ सरळ, कारण वेळच 1 तास आहे. बरं, जास्ती जर चालाव तर कसं असतं, जो नियम असतो त्या नियमाच्या व्यतिरिक्त माणसाने जर अतिक्रमण केलं ना तर ते चांगलं नसतं. त्याच्यामुळं अतिक्रमण कोणाच्यातच करायचं नाही. Mauli कुठे म्हणले, कुठे विठ्ठल, कुठे विठ्ठल?
विठ्ठल जरी स्थळी भरला
संगत ह्याच्यामुळं लागत आणि ते बी नामाची ज्ञानाची संगत झाली तरच मजा आहे. मिठी सोडा गंगाबाई, आपल्याला इथं चालायचं होतं. ज्ञान देव सर्वा ठाई, जसा विठ्ठल सर्वत्र आहे, कुठे बी पाहिला तरी विठ्ठलच आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठल.
सर्वभूती पाहे एक
सर्वभूती, प्रत्येक भूतामध्ये जे जे दिसे भूत, आईमध्ये पण विठ्ठल बघायचा, बापामध्ये पण विठ्ठलच बघायचा, भगवंतच बघायचा.
जज दृष्टी दिसे ते हरिरूप, जज दृष्टी दिसे ते हरिरूप, जज दृष्टी दिसे
जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. पूजा ध्यान जप त्यासे नाही.
त्यासी नाही.
अहो इतकी दृष्टी जर निर्मळ झाली तर त्याला पूजा ध्यानाचा आणि जपाची गरजच काय? या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण स्थापिता नमस्तस्यै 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 नमामि. प्रत्येक भूतामध्ये, आता आपण सारी भूतच आहेत, मग प्रत्येक भूतामध्ये देवी वसवलेली. देवीचा मंत्र आहे बरं का. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूप, शक्तिरूपाने माझ्यात पण, शक्तिरूपाने महाराजात पण, सर्व शक्तिरूपाने.
सर्व घटी राम देहा देही एक. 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 सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी.
सर्वाघटी राम देहा देही एक. सर्व घटाघटामध्ये राम आहे आणि देहा देहामध्ये सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. तस Mauli प्रत्येकात Mauli, प्रत्येकात जवळ आहे. आणि ज्याने वाचलंय ना, मूळ जरी असला तरी पण तो पण पदवीवर बसतो. मूळ असून द्या.
ज्ञान हवे
ज्ञान होय मुडा आथी मूर्ख त्या दगडा.
वाचा विज्ञानी
अहो डोळ्यावाल्यांना तर ज्ञान होईनच होईन, अज्ञानांना पण ज्ञान होईन, पण विशेष मध्ये आंधळ्याला पण. कोणचे महाराज आहेत आपले प्रज्ञाचक्षू
मुकुंद काका
मुकुंद काका जाड देवळेकर भीत आंधळे. आज येतो ना तिकडे तर येणारच आहे. अहो तिथं त्यांनी तर अयोध्येचा खटला लढलाय. कुठाला?
आयोग
जज समोर बोलायची ताकद कोणाची? सुप्रीम कोर्टाचे जज विचारायचे आणि ह्यांनी वेदामधले प्रमाण द्यायचे. कशामधले? वेदांमधले प्रमाण. आपल्याला वेद शब्द नीट उच्चारिता येत नाही, त्यांनी प्रमाण द्यायची. आणि तो माणूस कसा? दृष्टीहीन, अजिबात दिसत नाही. आज जगद्गुरु म्हणून पदवी, जगाला मार्गदर्शन करणारा जगाचा गुरु म्हणून पदवी कोणाला? एका भीत आंधळ्या माणसाला. वाचा वाचेल जो कोणी
जनितासी लोटांगणी
ज्ञान होय मुळा अति मूर्ख. मग दगडाला ज्ञान होईने आता काय नवलय. सोडा मिठी सोडा गंगाबाई, ज्ञानदेव सर्वाठाई. तिथून मोहर गंगेमध्ये आंघोळी केल्या आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं, पंजाब प्रांत फिरले. पंजाब प्रांत फिरून Mauli ज्ञान आणि नाम परत माघारी कुठं? पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्याच्या नंतर स्वतः पांडुरंगाने महाराजांना सांगितलं, नामदेव महाराजांना बरं का, माऊलींना नाही, नामदेव महाराजांना, पण दोघांना बी सांगितलं, आता तुम्ही आलात ना, तीर्थक्षेत्र करून आलात, काशी करून आलात, मग आता काय करावं लागेल?
परीक्षा
नाही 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 नाही, मामद घाला म्हणले. संतांना जेवण घाला, मामद घाला. त्या तीर्थावळीमध्ये स्पष्ट आहे नामदेव महाराजांनी लिहिलेलं. मामद झालं, नामदेव महाराजांनी मामद पण घातलं. संत मंडळी बोलिली, कीर्तन वाळवंटात कीर्तन रंगली.
नामदेव कीर्तन करी नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी नाचे पांडुरंग,
कीर्तन, भजन, पूजन, संतांचं पूजन, परत स्नेह भोजन, मावद घातलं. मावद झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ही सारी संत मंडळी आपापल्या घरी गेले, Mauli
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये फक्त साधूच थोर आहे. कशामुळं? जे का रंजले गांजले शरीराचा बळ, बळाचे किती प्रकार आहेत? बळ सत्तेचं बळ आहे, शारीरिक बळ आहे,
मनोबळ.
मनोबळ आहे, सत्तेचं बळ आहे आणि पारमार्थिक बळ आहे. शारीरिक बळाने काय माणूस करू शकतो? काही काम करू शकतो, पण त्याला एवढं मनोबळ श्रेष्ठ आहे त्याच्यापेक्षा. बरोबर आहे का नाही? ड्रायव्हरला जास्ती पगार आहे का कंडक्टरला? कंडक्टरला जास्ती पगार आहे. कशामुळं? ड्रायव्हरला कष्ट जास्ती, पण बुद्धीचं बळ जास्ती. म्हणजे बुद्धीचं बळ त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कशापेक्षा? शरीराच्या बळापेक्षा. बरं, बुद्धीच्या बळापेक्षा सत्तेचं बळ हे मोठं आहे. आज सत्तेसाठी कोणाला नको वाटतंय? हा, जगत भृयास्पद एक सार्वभौम पद आणि न मरणे निर्विवाद जना पडिये. Mauli सांगतात ह्या जगामध्ये फक्त दोनच गोष्टी अशा आहेत की त्या फक्त जगाला एक गोष्ट आवडती आणि एक गोष्ट आवडत नाही. सत्ता, सत्ता ही एक अशी गोष्ट आहे, अशी वस्तू आहे की ती प्रत्येकाला आवडते. बरोबर आहे का नाही? आज राजकारण बघा तुम्ही, आपल्याला पण वाटतं सरपंच व्हावं, वाटतं का नाही? जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती व्हावं वाटतं, आमदार व्हावं वाटतं, खासदार व्हावं वाटतं, मुख्यमंत्री व्हावं वाटतं. असं वाटतं त्या देवेंद्र फडणवीसला गोचरावान लगेच मी त्याच्या खुर्चीवर बसावं वाटतं का नाही? प्रत्येकाला वाटतं का नाही? आता ही कुरकोड्या चालल्या तर मस्त, पण ते वाटतं का नाही? सत्ता कुणाला नकोय? प्रत्येकाला सत्ता व्हावी, पण ते शक्य आहे का हो? जगत बृहस्पद एक सार्वभौम पद पडी, न मरणे निर्विवाद जना पडी. आणि दुसरी एक गोष्ट अशी की ती जगाला आवडत नाही. काय आवडत नाही?
मरण आवडत का कोणाला? कोणालाच आवडत नाही मरण. का आवडत आहे मरण कोणाला? मरण वाईट वाईट आहे का मरण? हा नाही म्हणते. मग मराय पाहिजेत का पटापटा? मरण वाईट बी नाही, मरण चांगलं बी नाही. फक्त योग्य वेळ आणि योग्य काळ पाहिजे. न मरणे निर्विवाद, ती चुकणारच नाही, निर्विवाद आहे ते. आणि Mauli सांगतात बरं का, मी नाही. इतकं गुह्य ज्ञान माऊलींनी कशामध्ये दिले? ज्ञानेश्वरीमध्ये दिले. आणि अशा साधूची संगती नामदेव महाराजांना भेटली, त्याच्यामुळं नामदेव महाराज म्हणतात असा साधू पुन्हा होणे नाही. त्याच्यामुळं साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये फक्त देवच
झाले समाधान तुमचे देखील चरण आता उठावे मना येत नाही नारायणा. आता उठावे मना येत नाही नारायणा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुला जय देव जय. तुळशी माळ गळा करगडे कासे पितांबर वस्त्र ललाटी देव सुरवर भेटी जय हनुमंत कुलोदराती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुला आषाढी कार्तिकी भक्त जयंती व साधू जयंती.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सांगा देवा.